शासन आपल्या दारी. शासनाद्वारे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना असतानाही महाराष्ट्रातील शेतकरी आजही अनेक समस्यांनी पीडित आहेत.
आता सर्वसाधारण त्यांचे प्रश्न काय असतात? प्रामुख्यानं प्रत्येक गावामध्ये दारिद्र्य रेषेमध्ये आमचं नाव नाहीये, आम्ही गोरगरीब असून आमचं उत्पन्न कमी असून दारिद्र्य रेषेमध्ये आमचं नाव नाहीये, हा एक महत्त्वाचा विषय मांडत होते. संजय निराधार योजना, आम्ही निराधार असून सुद्धा आम्हाला संजय निराधार योजना लागू होत नाहीये, हा एक प्रामुख्यानं त्या गोरगरीब माणसाचा प्रश्न आहे. याशिवाय प्रामुख्यानं महसूल खातं, मग पंचायत समिती असेल, म्हणजे गट विकास अधिकारी असतील, सभापती असतील, या संदर्भातले काही प्रश्न होते, विजेच्या संदर्भातले काही प्रश्न होते, शेतीच्या संदर्भातले काही प्रश्न होते, अशा अनेक प्रकारचे प्रश्न की मग पिण्याचं पाणी असेल, पाझरचारे असतील किंवा अवकाळी पावसानं झालेलं नुकसान असेल, असे अनेक प्रकारचे प्रश्न हे गोरगरीब माणूस त्या ठिकाणी अतिशय मनमोकळेपणाने मांडत होते.
महात्मा गांधींनी एक संदेश दिला होता की सर्व लोकांनी गावाकडे चला, गाव समृद्ध करा आणि गाव समृद्ध झाल्यानंतर देश समृद्ध होईल. त्याप्रमाणे आमचे दौंड तालुक्याचे आमदार आदरणीय रमेश आप्पा थोरात यांनी हा संदेश घेऊन संपूर्ण दौंड तालुक्यातील मतदारसंघामध्ये शासन आपल्या दारी हा अभिनव प्रयोग घेऊन सर्वसामान्य मतदारांच्या घरी गावामध्ये जाऊन जे काही त्यांच्या अनेक 10-20 वर्षापासून जे काही प्रलंबित प्रश्न होते ते प्रश्न सोडवण्यासाठी आमदार साहेबांनी हा अभिनव प्रयोग दौंड तालुक्यामधील संपूर्ण खेड्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला.
शेतकऱ्यांची सगळ्यात मोठी समस्या ही आहे की आज सुद्धा ते आपल्या अधिकाराबाबत अज्ञानी आहेत. आपल्या अधिकाराच्या अनेक सुविधा प्राप्त करण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागतो आहे.
की आपण या गोरगरीब आणि सामान्य माणूस हा आमदारापर्यंत, तहसीलदारापर्यंत, BDOपर्यंत, कुठल्याच अधिकाऱ्यापर्यंत जो माणूस पोहोचत नाहीये, अशा माणसापर्यंत आपण पोहोचण्यासाठी जर संपूर्ण अधिकारी वर्गाला आपण घेऊन त्या गावोगावी जर आपण गेलो आणि त्या ठिकाणी एकत्रित बसून जर त्या माणसाची हितगुज केलं तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तो माणूस आपल्या मनातलं जे काही जे प्रश्न असतील ते प्रश्न आपल्यासमोर मांडेल आणि संबंधित अधिकारी आणि मी असे मिळून ते प्रश्न तात्काळ आम्ही सोडू शकतो.
शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी दौंड तालुका विधानसभा मतदारसंघातील आमदार रमेश आप्पा थोरात यांनी शासन आपल्या दारी या उपक्रमाला सुरुवात केली आहे.
मग एक टेंगले नावाचा एक शेतकरी होता, त्याला 16 लाखाचं बिल येत होतं. तो 2 वर्षे हेलपाटे मारत होता MSCB कडे, तरी सुद्धा त्याला ते बदलून मिळेना आणि तो थकून गेला होता. पण शासन आपल्या दारी ही कल्पना घेऊन आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो तर त्यावेळेस त्यांनी तो प्रश्न मांडल्याबरोबर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्याला 21,000चं बिल मिळालं आणि त्याचा तो प्रश्न निकाली निघाला.
ते बिल शासन आपल्या दारी या कार्यक्रमांतर्गत बोरीपारधी येथे आमदार रमेश आप्पा थोरात आले असता मी माझा प्रश्न उपस्थित केला व ते बिल त्यांना निदर्शनास आणून दिल्यानंतर आपणनी संबंधित MSEBच्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन तातडीने ते बिल दुरुस्त करण्यासाठी दखल घ्यावी असं सांगितलं व एक 8 दिवसामध्ये ते बिल मला आमदार रमेश आप्पा थोरात व MSEBच्या अधिकाऱ्यांनी दुरुस्त करून दिलं. त्यामुळे मी दोघांनाही धन्यवाद देतो.
शासन आपल्या दारी उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांच्या विविध समस्यांची नोंद केली जाते. त्या समस्या संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवल्या जातात.
शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत दौंड तालुक्याचे आमदार माननीय रमेशप्पा थोरात यांच्याबरोबर मी आणि माझे कर्मचारी प्रत्येक गावामध्ये जाऊन तेथील ग्रामस्थांशी चर्चा करू शकलो. त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांच्या काय तक्रारी आहेत, त्या आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या सर्व जाणून घेऊ शकलो. दौंड तालुक्यामध्ये ग्राहकाच्या ज्या वीज वितरण कंपनीविषयी ज्या प्रमुख अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्या म्हणजे ऋषीपंपासाठी नवीन वीज जोडणी लवकरात लवकर मिळणे, त्याचप्रमाणे जे ट्रान्सफॉर्मर आहेत ज्याच्यावरून त्यांच्या ऋषीपंपासाठी वीज पुरवठा केला जातो ते जे जळण्याचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये सुद्धा घट आणणे किंवा ते कमी प्रमाणात जळण्याचं प्रमाण आणणे.
जनतेच्या समस्यांना लवकरात लवकर दूर करण्यासाठी प्रशासकीय अधिकाऱ्यांना गावोगावी आमंत्रित केलं जातं. अधिकाऱ्यांच्या समोरच जनतेच्या समस्या ऐकवल्या जातात आणि ठराविक वेळेच्या आधीच या समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला जातो.
गती प्रगतीच्या पायावरती
माननीय आमदार आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते, सर्व आमचे अधिकारी यांच्या समोर सामान्य माणसाला देखील आपली काय भूमिका आहे, आपल्या काय समस्या आहेत हे मांडण्याचं धाडस त्यांच्या या कार्यक्रमानं निर्माण झालं. याच्यामध्ये असं आहे की ज्या विभागाशी संबंधित आपण म्हणतो, दर गुरुवारी एकत्रित आल्यानंतर संबंधित आलेल्या अर्जदाराचा अर्ज हा त्या विभागाकडेच दिला जातो. त्यामध्ये जो मधला पिरियड असायचा की त्यांनी संबंधित आपल्याकडे अर्ज केल्यानंतर त्या विभागाकडे ट्रान्सफर करायचा, म्हणजे विदिन 5 दिवसाच्या आतमध्ये त्या कार्यालयाकडे, इकडच्या कार्यालयाकडे हा जाणारा जो कालावधी होता, नागरिकाची समस्या ही त्या संबंधित कार्यालयाकडे, त्या संबंधित अधिकाऱ्याकडेच डायरेक्ट दिली जाते. त्यामुळे हा कालावधी फार कमी झाला.
दौंड तालुक्यातील जनतेमध्ये शासन आपल्या दारी या उपक्रमानंतर एक आत्मविश्वास दिसून येत आहे.
पासून आज आमचे ट्रान्सफॉर्मर वगैरे सगळं सर्वांचे जे पंप आहेत पाणी पुरवठ्याचे ते चांगल्या पद्धतीने चालू आहेत. सर्वांना लाईटचे याचे प्रश्न चांगल्या प्रकारे मार्गी लागलेले आहेत आणि अजूनही भविष्यात सर्व प्रश्न म्हणजे आमदारांनी आम्हाला शब्द दिला आहे नदीकाठच्या सर्व गावांना की बाबा पाण्याच्या बाबतीत तुम्हाला वीज आणि पाणी आणि रस्ते या बाबतीत कुठलीही कधी टंचाई होऊन देणार नाही. आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तर मार्गी लागत आलेला आहे. 80% आमचं काम पूर्ण झालेलं आहे पाणी पुरवठ्याचं. फक्त फिल्टरचा प्लॅन्टचं पाणी पुरवठा पूर्ण झाल्यानंतर फिल्टर प्लॅन्ट गावोगावी बसवले जाणार आहेत. रस्त्याचे लोकांचे त्याच्यामध्ये चांगली प्रतिक्रिया आमच्यामध्ये सर्वांची आहे.
जो शेतीसाठी रस्ता वापरला जायचा त्या रस्त्यावर तो रस्ता पावसामुळे खराब झालेला होता आणि त्या रस्त्यावर आम्ही नदीच्या काठची जी वाळू, सिंगल वाळू म्हणतात की जिचा उपयोग होत नाही, ती वाळू आम्ही त्या ठिकाणी टाकत होतो. परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी अडवणूक केली आणि त्याच ठिकाणी आपण सांगितलं की मी नागपूर अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्याचा GR 15 दिवसामध्ये येईल, तरी सुद्धा तुमची अडचण सुटली जाईल. आणि ती नदीची वाळू, सिंगल वाळू की जिचा उपयोग होत नाही, ती वाळू आम्हाला रस्त्यावर टाकायला मिळाली आणि आज त्या ठिकाणी आमचा हजारो एकर ऊस त्या रस्त्यावरनं वाहतोय.
शासन आपल्या दारी उपक्रमामुळे प्रशासकीय अधिकारी सुद्धा आपापल्या जबाबदाऱ्यांना अधिक चांगल्या पद्धतीने समजू लागले आहेत आणि ते सुद्धा या उपक्रमाला प्रशासनाचा सहयोगी म्हणून संबोधू लागले आहेत.
उपअधीक्षक भूमी अभिलेख दौंड या पदाचा कार्यभार 4 महिन्यापूर्वी स्वीकारल्यानंतर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम चालू झाला. माननीय आमदार आणि माननीय तहसीलदार साहेब तसेच तालुक्यातील इतर सर्व विभागाचे प्रमुख यांच्याबरोबर पूर्ण तालुका फिरण्याची संधी मिळाली आणि त्या अनुषंगाने तालुक्यात लोकांचे भूमी अभिलेख विभागाशी संबंधित जे काही अडीअडचणी किंवा ज्या काही त्यांची कामं होती ती कामं लोकांच्या घरी जाऊन, लोकांच्या दारात जाऊन त्यांची अडचणी समजण्यास मदत झाली.
अधिकारी म्हणून आम्ही हेलावून जातो आणि आपल्या संवेदनक्षमता किती प्रमाणात वाढवल्या पाहिजेत हे जे आम्हाला जाणीव होते आणि हे ह्या तालुक्याचे दृष्टी नेतृत्व असलेले रमेश आप्पा थोरात यांच्यामुळे शक्य झालं. त्यांनाही त्या गोष्टी जवळून बघायला मिळाल्या की ह्या लोकांचे आता आम्हाला प्रश्न समजलेले आहेत, उत्तर सोडवण्यासाठी आम्ही आतापर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करत होतो आणि आप्पांच्या ह्या सगळ्या 80 गावामध्ये जवळजवळ गेला 1.5 महिना आमचे कर्मचारी आणि आम्ही सगळे समस्या ऐकल्या. बजेटमध्ये जवळजवळ 50 कोटीच्या रस्त्याची आपण प्रस्ताव आमदार महोदयांनी सादर करण्यास सुचवलेले आहेत, त्या पद्धतीने आपण सादर केलेले आहेत. हे जर रस्ते झाले तर तालुक्यातला पूर्ण दळणवळणाचा प्रश्न मिटणार आहे.
गावामध्ये जे शेतमजूर आहेत किंवा गरीब लोक आहेत, दलित आहेत, कुटुंब चांगले कुटुंबातले असे लोक आहेत की ते गावापर्यंत जाऊ शकत नाही किंवा त्यांना वेळही मिळत नाही, तर असे जे प्रश्न आहेत ते माननीय आमदार महोदयांनी सर्वात मोठा चांगला हा निर्णय घेतलेला आहे की कार्यकर्त्यांचे प्रश्न जर कमी ऐकायचे आणि गावातले जे सर्वसामान्य जनता आहे अशा लोकांचे प्रश्न ऐकून त्याचं 100% निराकरण कसं होईल अशा पद्धतीने आमदार महोदयांनी ठरवलं आहे.
आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर आहे. शेतकऱ्यांचं आज जर पाहिलं तर दररोज शेतकऱ्याला 200 ते शेतकऱ्याला मजुरी 200 रुपये आहे मजुराला आणि स्त्रीला मजुरी 150 रुपये आहे. ही मजुरी बुडवून शेती अधिकाऱ्याची भेट घेण्यासाठी त्यांना तालुक्याला यावं लागत होतं, काही ठिकाणी मंडळाला जावं लागत होतं आणि या कार्यक्रमामुळे ही मजुरी जवळजवळ शेतकऱ्यांची वाचली आहे.
दौंड तालुक्यातील भीमा नदीचं प्रदूषण कमी करून तिचं पाणी 33 गावांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
घाम गाळूनी ज्यांनी जोडली या मातीशी,
या शासन आपल्या दारी ह्या कार्यक्रमाद्वारे आमच्या ग्रामस्थांचे राहणीमान आणि पाण्याचे ह्याचे प्रश्न सगळे व्यवस्थित मार्गी लागलेले आहेत.
घाम गाळूनी ज्यांनी जोडली या मातीशी नाती.
त्या कार्यक्रमामध्ये आम्ही जे प्रस्ताव मांडले होते, ठराव दिले होते, त्यातले आमचे माटोबाचा एक कॅनॉलची दुरुस्ती गेल्या 3-4 वर्षामध्ये कॅनॉलची एकदम नादुरुस्ती होती, म्हणजे फाट्याला पाणी बी येत नव्हतं. पण आता तो इतका क्लिअर केलाय, व्यवस्थित झालाय. आणि एक ट्रान्सफॉर्मरचं काम आहे टोली शेलार वस्ती म्हणून, ती एक लगेच तातडी मंजूर झाली.
पाणी, रस्ते ह्याच प्रामुख्यानं महत्त्वाच्या समस्या आहेत ग्रामीण भागातल्या लोकांच्या आणि त्या संदर्भामध्ये वेळोवेळी विधानसभेमध्ये मी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. दूषित पाणी नदीच्या कडेला, ते दूषित पाणी लोक पिले तर लोक आजारी पडतात आणि लोकांचं आयुष्यमान कमी होत आहे. ह्या नदीच्या कडेच्या गावांना फिल्टर योजना द्यायच्या असा शासनाने ठराव केलेला आहे. आणि म्हणून प्रायोगिकदृष्ट्या माझ्या तालुक्यात एकूण 32 का 33 गावं आहेत, त्या 32-33 गावांना ही योजना लागू होणार आहे. प्रायोगिकदृष्ट्या एका गावाला सुरू केलेला आहे आणि त्याचे एकदा टेस्ट वगैरे सगळे झाल्यानंतर आम्ही इतर सगळ्या योजना राबवणार आहोत.
शेतकऱ्यांच्या छोट्या छोट्या समस्या दूर करण्यासाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम अतिशय फायदेशीर सिद्ध झाला आहे.
तर हा असा शासन आपल्या दारी हा जो प्रयोग आमदार रमेश आप्पा थोरात यांनी दौंड तालुक्यासाठी राबवला, तर त्याचे पडसाद आज जनतेमध्ये चांगल्या प्रकारे शासनाच्या ज्या काही योजना आहेत आणि ते सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. तरी याच्यामधून आमच्यासारख्याला असं वाटतं की महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या सर्व आमदारांनी हा शासन आपल्या दारी हा प्रयोग जर प्रत्येक आपापल्या मतदारसंघामध्ये राबवला तर याचा नक्कीच शासनाचे काही जे ध्येय धोरणे आहेत ते सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच याचा उपयोग होईल.
या मातीतून फुलून यावा सह्याद्री अभिमान.
शेतकऱ्यांच्या पाणी आणि विजेसारख्या समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी शासन आपल्या दारी हा उपक्रम यशस्वी झालाय.
ज्या ज्या तक्रारी आम्हाला शासन आपल्या दारी योजनेअंतर्गत आम्हाला आल्या, ते जवळजवळ आम्ही त्या महिनाभराच्या काळात 10 ते 12 ट्रान्सफॉर्मर आपण चार्ज करून त्यांना दाखवलेले आहेत. आणि तो ट्रान्सफॉर्मर जो पूर्वी महिन्यातून 2 ते 3 वेळा जळायचा किंवा 6 महिन्यातून 4 ते 5 वेळा जळायचा, त्याचं जळण्याचं प्रमाण टोटली नील झालेलं आहे. ह्याचा फायदा वीज वितरण कंपनीला असा झाला की आम्ही त्यांच्या अडचणी दिलेल्या काळात किंवा त्यांना जो आम्ही शब्द दिला त्या कालमर्यादेत आम्ही पूर्ण करू शकल्यामुळं त्या लोकांचा वीज वितरण कंपनीवरचा विश्वास वाढला.